आपण हा संघर्ष एकत्रपणे केला, पण जी आजची राजकीय सामाजिक परिस्थिती जर आपण पाहिली तर आज जो मराठा समाज एकेकाली या राज्याचं, या देशाचं नेतृत्व करत होता, तो मराठा समाज आज आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. आणि ही सत्य परिस्थिती आपण सारेजण जाणता की आपल्या समाजातील अनेक घटक आहेत की जे शिक्षणापासून वंचित आहेत, ज्यांना अनेक शासनाच्या सोयी सुविधांपासून वंचित आहेत. परंतु तरीसुद्धा ज्या इतर समाजाला मिळणाऱ्या ज्या शासनाच्या माध्यमातून ज्या सोयी सुविधा आहेत त्यासुद्धा आमच्या समाजातील वंचितांना त्या ठिकाणी असणाऱ्या मराठा समाजाच्या सुद्धा घटकांना मिळाव्या यासाठी हा संघर्ष गेली कित्येक वर्षे सारेजण आपण व्यासपीठावर बसलेले एकत्रपणे आपण हा लढा या ठिकाणी देत आहात. परंतु आज राज्य सरकार एकत्रपणे तीन पक्षांचं सरकार राज्यामध्ये आहे. शिंदे साहेबांनी ऐतिहासिक निर्णय त्यावेळेस त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून घेतला, देवेंद्रजी फडणवीस यांनी निर्णय घेतला, परंतु हा निर्णय कोर्टामध्ये टिकला पाहिजे. कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी ज्या ज्या अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणींना आपल्याला सामोरे जाता आलं पाहिजे. या दृष्टीने आपण सुद्धा सारेजण एकत्रपणे आलो पाहिजे, एका विचाराने एकत्रपणे आलो पाहिजे. अशा वेळी आपलं राजकारण हे बाजूला ठेवलं पाहिजे. व्यासपीठावर बसलेले आमचे कर्जतचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी सकल मराठा समाज म्हणून आपण या ठिकाणी एकत्रपणे आलेलो आहोत. मी आल्यानंतर दुःख एकाच गोष्टीचं व्यक्त केलं की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जर आपण मराठा समाजाची एकंदरीत जर आपण लोकसंख्या पाहिली, सर्वात जास्त मराठा समाज या मतदारसंघामध्ये आहे, परंतु तरीसुद्धा आपल्या समोरच्या खुर्च्या रिकाम्या आहेत, त्या गोष्टीचं दुर्दैव आहे. याचं कारण गाडगे साहेब एकच आहे की आम्ही विचाराने एकत्र नाही आहोत. आणि हे मी परखडपणे मांडत असतो नेहमी त्या ठिकाणी की आपण विचाराने एकत्र आलो पाहिजे. आपण विचाराने एकत्र नाही याचाच फायदा विरोधकांनी आतापर्यंत या ठिकाणी घेतलेला आहे. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगत आहे की आतापर्यंत आपण पाहिलं तर हे उपस्थित असताना एकाने सांगितलं, ठरवलं असतं की आज मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे, मला 100 मराठा समाजाच्या असणाऱ्या सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन यायचं आहे, तर आज या ठिकाणी बसायला जागा नसती राहिली, अशा पद्धतीचं सगळे सहकार्य उपस्थित राहिले असते. परंतु हे चित्र व्यासपीठावर जेवढी गर्दी आहे, बसलेले आहे, एवढ्याने जरी ठरवलं असतं तरी मोठ्या प्रमाणात गर्दी करता आले असते. तर आजची राजकीय परिस्थितीच अशी आहे की जोपर्यंत तुम्ही तुमची ताकद दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला नमस्कार घातला जात नाही. मग तुम्ही राजकारण पाहताय, प्रत्येक पक्षाची ताकद.
त्या पद्धतीचा प्रत्येकाला वाटा मिळाला जातोय. आजची राजेश आपल्याला सुद्धा ही परिस्थिती बदलावी लागेल. तुम्हाला सुद्धा मराठा समाज म्हणून एक संघ व्हावं लागेल. राजकीय मतभेद तुम्हाला बाजूला ठेवावं लागते, तेव्हाच खऱ्या अर्थाने या कर्जत तालुक्या या मतदारसंघातील मराठा समाज एक संघ झाला असं मला त्या ठिकाणी वाटेल. आणि ह्या गोष्टीचं जर आपल्याला एक चित्र करायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने एकत्रपणे एका विचाराने आलो पाहिजे. मतभेद राजकीय असतात, ते राजकारणाच्या व्यासपीठावर असले पाहिजे. सामाजिक जेव्हा एकत्रपणे आपण एकत्रपणे येत असतो त्यावेळेस मात्र आपण त्या ठिकाणी दुजाभाव करतो. राजेशनी कार्यक्रम ठेवला ना, त्याने कुठे आम्हाला विचारले, त्याने कुठे आम्हाला विश्वासात घेतले. अरे असं न करता मला खरं तर खूप प्रॉब्लेम होता, परंतु राजेश तुमचा फोन होता की आज तुम्ही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. मला अभिमान आहे की माझ्या मराठी समाजाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना हे तुझ्याचं भविष्य आहे, हे तुझ्याचं तारुण्य आणि हे तरुण जे आजचे आहेत हे तुझ्याचे आपल्या खऱ्या अर्थाने या देशाचे उत्तम नागरिक आहेत. ह्या मराठा समाजाच्या माध्यमातून सकल मराठा समाज म्हणून आपण एकत्रपणे येत आहोत. आपल्या समाज बांधवांचा या ठिकाणी आपण सन्मान केला पाहिजे. त्यांना पुढची दिशा कशा पद्धतीने गेले पाहिजे, कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपण प्रावीण्य घेतलं पाहिजे, कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी सहभाग घेतला पाहिजे, हा त्यांना ट्रॅक देण्याचं काम आपण असणारे सगळे मराठा समाजाचे सहकारी, मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी की माझे विद्यार्थी आहेत, माझे मराठा समाजाचे सहकारी आहेत, यांना योग्य ट्रॅक मिळाला पाहिजे, योग्य दिशाने त्यांची भविष्याची वाटचाल झाली पाहिजे. ज्या पॅरेंट्सनी त्या विद्यार्थ्यांना घडवलेले आहेत, अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत, आर्थिक बल त्या ठिकाणी वापरले गेले. कधी काही कुटुंबात खर्चाला पैसे नसतात, पण विद्यार्थी माझा मुलगा शिकला पाहिजे हे प्रत्येक आई वडिलांचं असणारं स्वप्न हे विद्यार्थी त्या ठिकाणी आपला मराठा समाजाचा या ठिकाणी साकार करत असताना आपण मात्र सारेजण एकत्रपणे या ठिकाणी उपस्थित आहात, पण फक्त आपण स्वतःच फक्त तयार होऊन आलेलो आहोत. हीच तयारी जर आपण आपल्या माध्यमातून एक सक्षम मराठा समाजाचे, सकल मराठा समाजाची बैठक होत आहे, माझ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अशा पद्धतीचं नियोजन जर आपण एकत्रपणे आणि एका विचाराने जर केलं तर नक्कीच हीच नांदी ही भविष्याची आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, आज आपण पाहिलं की जरांगे पाटलांनी केवढे मोठे आंदोलन तयार केले. आपण विनोदजी त्या गोष्टी सगळेजण साक्षीदार आहात, तरी सुद्धा जी परिस्थिती आपल्याला जे आपल्याला हवं होतं ते आपल्याला मिळू शकलं का? आज सगळ्यात जास्त आमदार मराठा समाजाचे त्या ठिकाणी आहेत, परंतु आतापर्यंत इंग्रजांची जी रणनीती आहे की तोडा फोडा आणि राज्य करा, हीच रणनीती मराठ्यांच्या बाबतीत वापरली जाते आणि या गोष्टीचं दुर्दैव आहे, दुःख आहे, हे जाहीरपणे मी या ठिकाणी म्हणतो. मी कोणाचा भेट बाळगत नाही, तुम्हाला माहिती आहे, मी स्पष्ट बोलणारा आमदार आहे. कारण मी जे काय लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, मला जनहित महत्त्वाचं आहे आणि म्हणून जेवढा विकास समाजाच्या विकासासाठी करता येईल तेवढा प्रयत्न या ठिकाणी करत असतो.
आजची राजकीय परिस्थिती बदललेली, आज प्रत्येक समाज एकत्र येत चालला आहे, प्रत्येक समाजाचा घटक एकत्र येऊन एका विचाराने एक निर्णय घेत असतात आणि ठरवत असतात की आज नक्की काय करायचं. आज आपण पाहताय की कशा पद्धतीने समाज घटक त्या ठिकाणी एकत्र येतात, एका विचाराने एकत्र येतात, एक निर्णय त्या ठिकाणी घेतात आणि त्यांचं असणारं स्वप्न असतं, त्यांचे जे विचार असतात ते सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मात्र त्याला वाचा फोडली जाते. पण आपण मात्र ते करत नाही आहोत, आपण मात्र एकत्रपणे त्या ठिकाणी येत नाही आहोत आणि म्हणूनच आपल्याला मराठा समाजाला याचा मोठा फटका बसत आहे. हे जाहीर मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, म्हणजे सगळेच बसलेले आहेत पदाधिकारी, मी आज सगळ्यांनी त्या ठिकाणी आपण एकत्रपणे आले त्याचं आत्मचिंतन करावं, की याचा नक्कीच आपण काहीतरी याचं आत्मचिंतन करून याचा बोध आपण या ठिकाणी घेतला पाहिजे की आपण एखादा कार्यक्रम या ठिकाणी लावला तर त्या कार्यक्रमाला उपस्थिती कशा पद्धतीने असली पाहिजे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे. एवढा मोठा समाज या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये या ठिकाणी राहत आहे आणि म्हणून आज राजेशजी आपण या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण संघर्ष सातत्याने करत आहात. माझ्या नक्कीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा आहेत. काही सुरुवात आहे, आपण अतिशय चांगल्या पद्धतीने नव्याने सुद्धा संघटन उभं करायचं म्हटलं तर आपण जनजागृती केली पाहिजे. आपण आपल्या मराठा समाजामध्ये उद्बोध करून त्या ठिकाणी समाजाचे विचार हे प्रत्येक आपल्या मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या प्रत्येक लोकांपर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचले पाहिजे. हे पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने केलं पाहिजे, तेव्हाच जागृती होईल. आणि म्हणून आज आपण पाहताय परिस्थिती काय होऊन बसलेली आहे. आज ज्या समाजाला त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या सुविधा दिल्या जातात ते समाज आज अतिशय उच्चभ्रू होऊन बसलेले आहेत. आणि जो मराठा समाज एकेकाळी या देशावर राज्य करत होता त्या मराठा समाजाची अवस्था आज आपण पाहिली तर आज आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मराठा समाजाची अवस्था आज आपण याच्यामध्ये मोडलेला आहोत. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही परिस्थिती आपल्याला बदलावी लागेल. आपण खऱ्या अर्थाने शेतकरी आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत, आपल्याकडे फार मोठं सगळ्या गोष्टींचं प्राबल्य या ठिकाणी आहे, तरीसुद्धा आपण जी परिस्थिती आपल्या समाजामध्ये येऊन बसलेली आहे त्या परिस्थिती बदलायला आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे यावं लागेल, एका विचाराने एकत्रपणे या ठिकाणी यावं लागेल. आणि म्हणून आज राजेश आपण मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना जे उपस्थित विद्यार्थी आहेत, ज्यांनी चांगले गुण संपन्न केलेले आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व आपली भविष्याची वाटचाल एक चांगल्या दिशेने आपण जावं, जेणेकरून ज्या आईवडिलांनी आपल्याला शिक्षण दिलेलं आहे त्या आईवडिलांसाठी आपण आणि समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या दृष्टीने आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी आलो पाहिजे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून आज अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये आपण केलेली आहेत, परंतु माझ्या मराठा समाजासाठी, सकल मराठा समाजासाठी मागच्या वेळेला सुद्धा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी चर्चा केलेली होती की सकल मराठा समाजाचा या ठिकाणी भवन, हॉल काहीतरी व्हावं अशा दृष्टीने आपल्या कार्यकर्त्यांची सातत्याने मागणी होती. हे सगळे बसलेले पदाधिकारी आहेत, आर्थिकदृष्ट्या सगळे सक्षम आहेत. सगळ्यांनी जरी आपण त्या ठिकाणी विचार केला तरी कोटी रुपये या ठिकाणी जमा होतील आणि अशा पद्धतीने आपण तयारी त्या ठिकाणी करावी. मराठा समाजासाठी जेवढा निधी लागेल, जागा सुद्धा उपलब्ध करून देतो, परंतु राजेश, तुम्ही सगळ्यांनी एकत्रपणे पुढाकार घ्या. आपण मागच्या 5 वर्षामध्ये 2900 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये कर्जतच्या विकासासाठी आणलेला होता. या मतदारसंघाची आता दुसऱ्या पर्वाची सुरुवात करत असताना खऱ्या अर्थाने अनेक समाज घटकांसाठी मी मगाशी गाडगे साहेबांना बोललो की खोपोलीमध्ये आम्ही अशी बहुउद्देशीय एक इमारत घेतलेली आहे की प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी आम्ही एक हॉल त्या ठिकाणी तयार करून दिलेला आहे की प्रत्येक समाज त्या ठिकाणी, सुनील पाटील बरोबर ना, असे सगळे समाज त्या ठिकाणी एकत्रपणे आलेले आहेत. आणि खोपोलीने आपण पाहिलं की ऐतिहासिक आपण माझ्या विजयामध्ये सगळ्यांचं त्या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने कर्जतला सुद्धा मराठा समाजाच्या त्या ठिकाणी सकल मराठा समाजाचं भवन भव्य दिव्य व्हावं यासाठी भविष्यामध्ये लागणारा निधी 2 कोटी रुपयाचा निधी मी उपलब्ध करून देईन असं या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. खऱ्या अर्थाने ही इमारत आपण सगळ्यांनी एकत्रपणे उभं करावी, कारण हेच खऱ्या अर्थाने उद्याचं सकल मराठा समाजाचं भविष्य असेल. आणि हे जर आपल्याला घडवायचं असेल, हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या रूपाने आपण ज्या राजकीय मतभेद बाजूला करून खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपत मराठा समाजाच्या सगळ्या सहकार्याने कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यातील एकत्रपणे या ठिकाणी यावं आणि समाज म्हणून आपण त्या ठिकाणी चांगलं भवन या एकत्रपणे उभारू आणि आपल्या समाजाच्या घटकांना ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी त्रास होत आहे या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू. राज्य सरकारचा सरकारमधील आमदार म्हणून जे काही भविष्यामध्ये सहकार्य करता येईल ते सुद्धा करू आपण. हेच विद्यार्थी आहेत, त्यांना स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा आपल्याला जे काही सहकार्य लागेल ते आपल्याला करावं लागेल, कारण आपले विद्यार्थी ओपनमधून आज शिक्षण घेत आहेत. अतिशय स्ट्रगल त्या ठिकाणी करावा लागतोय. आज विद्यार्थ्यांना त्यांना फक्त त्या गोष्टीची कल्पना असेल की ओपनचा विद्यार्थी आणि ज्यांना आपण त्या ठिकाणी शासनाच्या सुविधा मिळत आहेत तो विद्यार्थी यात किती तफावत आहे आणि कशा पद्धतीने संघर्ष आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी करावा लागतोय. आणि म्हणून आपला विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये सहभाग आता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेलाच आहे आणि त्या माध्यमातून आपले विद्यार्थी सुद्धा अतिशय चांगल्या शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांनी घ्यावं हे सुद्धा माझ्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आयोजकांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.